सरकारकडून pension नियमांमध्ये मोठा बदल, नवीन pension नियमावली जारी. तर चला पाहूया आपण. सरकारकडून pension नियमांमध्ये मोठा बदल करण्यात आला असून याबाबत नवीन pension नियमावली जारी करण्यात आली आहे. या नव्या नियमावलीत कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा त्यांच्या कुटुंबात pension मिळण्याच्या प्रक्रियेसंबंधी स्पष्ट मार्गदर्शन तत्त्वे दिली आहेत. तर पाहूया pension नियमांमध्ये कोणता बदल करण्यात आलेला आहे. pension प्राप्तीबाबत स्पष्टता. सरकारने जारी केलेल्या सुधारित नियमावलीनुसार कर्मचारी किंवा पेन्शनधारक यांच्या मृत्यूनंतर pension कोणाला आणि कधी मिळेल याबाबत स्पष्ट नियम करण्यात आले आहेत. प्रथम जोडीदारास पेन्शनचा हक्क. कर्मचारी किंवा पेन्शनधारकांच्या मृत्यूनंतर pension सर्वप्रथम त्यांच्या प्रथम जोडीदारास मिळेल. जर जोडीदार जिवंत नसतील तर pension त्यांच्या पात्र मुलांना मिळेल. पालक किंवा अपंग भावंडांना हक्क. जर मृत कर्मचारी किंवा पेन्शनधारकांचे जोडीदार आणि मुलं दोन्ही नसतील तर पेन्शनचा हक्क त्यांच्या अवलंबून असणाऱ्या पालकांना किंवा अपंग भावंडांना मिळेल. आता बहुपत्नी असलेल्या प्रकरणातील नियम काय आहेत? ज्या कर्मचाऱ्यांना 2 किंवा अधिक पत्नी आहेत अशा प्रकरणात pension रक्कम सर्व पत्नींमध्ये समान प्रमाणात विभागली जाईल. मात्र जर एखादी पत्नी अपात्र ठरली तर त्या पत्नीचा हक्क रद्द होईल आणि पेन्शनचा लाभ मुलांना दिला जाईल. आता दुसरे लग्न झाल्यास pension बंद. pension मिळवणारी विधवा पत्नी जर दुसरे लग्न करत असेल तर तिला पुढे pension मिळणार नाही. हा नियम स्पष्टपणे सुधारित pension नियमावलीत नमूद करण्यात आला आहे. आता नव्या नियमांमुळे pension वाटपातील वाद, विशेषतः बहुपत्नी वारसांमधील प्रकरणात निर्माण होणारे गोंधळ मोठ्या प्रमाणावर कमी होण्याची शक्यता आहे.